एका ते एका जागेचं काम चालू आहे तिथं, तर ते होत असताना ते कोसळलं आणि ते कोसळल्यानंतर त्याच्या खाली मंदिराचे अवशेष, दिवळी हे सगळं दिसतंय. तुम्ही पत्रकार बी तिथे जाऊन आले असाल, पण त्याच्या खाली ते स्पष्टपणे दिसतंय. तर आमचा कलेक्टर साहेबांना, आता ॲडिशनल साहेब आले, प्रांत साहेब आहे, सी ओ साहेब आहे, सगळ्यांना आम्ही सांगितलं की तिथं आर्किओलॉजी करणं, त्याचे ते सगळं पाणी करा आणि पाणी केल्यानंतर जे काय सत्य निघल ते आम्ही सगळे हिंदुत्वादी कार्यकर्ते ते मान्य करू. जर त्यांची ते असेल तर आम्ही ते काय ते त्यांना मिळावं आणि ते जर इथे हिंदू संस्कृतीचं काय जर भेटतंय तर त्याच्यावर ते हिंदूंचा अधिकार आहे, तो निश्चितच आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
आश्वासन काय आलं तुम्हाला?
आता याच्यातून आश्वासन काय आलेलं नाहीये. याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही तात्पुरतं जे आता स्ट्रक्चर पडायला लागले त्याला तात्पुरतं डागडुजी करतोय, तात्पुरतं म्हणजे फक्त स्टेबिलिटी करतोय, सपोर्ट देतोय.
स्टेबिलिटी.
तो सपोर्ट झाल्यानंतर आम्ही आमची बाकीचे काय द्यायचं ज्या काय गोष्टी आहेत ते आम्ही त्या आता केलेल्या आहेत. पुरातत्व विभागाला, कलेक्टर साहेबांना बी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, कोर्टात बी गेलेलो आहे की त्याची पुरातत्व विभागाकडून पाहणी करून त्याचं हे व्हावं.
या सगळ्या मागणी मग कोणकोणत्या संघटनांनी मागणी केली आहे काय सांग?
सर्व हिंदुत्वादी कार्यकर्ते, सकल हिंदू समाज
तुमची तोंडी चर्चा झाली की काही लेखी पाठपुरावा करताय तुम्ही या सगळ्यामध्ये?
याच्यामध्ये सर्व लेखी.
तर त्यांचं असं काही लोकांचं असं म्हणणं आलं म्हणजे त्या बात बातम्यांमधून की काही लोक जे आहेत ती स्वतःच्या स्वार्थासाठी वातावरण दूषित करतायत त्या ठिकाणी.
हा, मला आता कळत नाहीये. आता मी तर निगुडवाडी ग्रामपंचायतचा कार्यक्षेत्रात येतो, मंचरची नगरपंचायत किंवा त्यांना जे काय वाटतंय.